नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मूड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमात. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाचत असेल की अलिबागचे आमदार महेंद्र दळवी, महायुतीचे आमदार महेंद्र दळवी दुसऱ्यांदा आमदार होतील का? तर मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुका आता जवळ झालेल्या आहेत. आमदार महेंद्र दळवींचं जवळजवळ 5 वर्ष आता संपायला आलेले आहेत. त्यांच्या 5 वर्षाच्या कार्यकालातील हे पावसाळी अधिवेशन शेवटचं अधिवेशन आहे. त्याच्यानंतर पुन्हा निवडणुका होतील. ते जिंकतील की हारतील याबद्दल आता मित्रांनो आपल्याला बोलायला पाहिजे, कारण की वेळ फार कमी राहिलेला आहे. मित्रांनो, त्या दृष्टिकोनातून सध्या ज्या उलथापालथी मागील काही वर्षांमध्ये आपण महाराष्ट्र सरकारमध्ये पाहिल्या, त्याचा जर आपण विचार केला तर नक्की कोण आमदार होईल, कोण आमदार होणार नाही याच्याबद्दल भरपूर लोकांच्या मनात साशंकता आहे. कशा पद्धतीने शिवसेनेचे 2 तुकडे झाले, कशा पद्धतीने राष्ट्रवादीचे 2 तुकडे झाले आणि आता ते ज्या वेळेला दोन्ही पक्ष एकत्र वेगवेगळी निवडणूक लढले, त्याच्यानंतर काही खासदार त्यांचे आले, काही खासदार यांचे आले. परंतु खरी परिस्थिती मित्रांनो 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. यावेळेला ठराविकच खासदार असल्याकारणाने त्या बाबतीमध्ये आपण जास्त प्रमाणामध्ये गृहीत धरू शकत नाही. परंतु खऱ्या अर्थाने आता जर आपण विचार केला तर ही जी काही लढाई आहे ती विधानसभेची लढाई आहे आणि विधानसभेमध्ये तुम्हाला माहिती आहे 288 जागा असतात. 288 पैकी जवळजवळ काही जागा त्यांच्या वाट्याला जातील, काही जागा यांच्या वाट्याला जातील आणि 3 पक्ष आहेत. कशा पद्धतीने लोकसभेला तर जमलं, परंतु आमदारकी आणि लोकसभेची निवडणूक वेगवेगळी असते, मी वारंवार सांगत असतो. तर मित्रांनो, खरी गोष्ट म्हणजे आता या 288 जागांमध्ये जो कोणी इच्छुक उमेदवार असतील त्यांची संख्या जास्त असतील. प्रत्येक पक्ष जास्त जागा पाहिजे म्हणून चढाओढ करत असेल आणि भाजप हा 200 जागा घेईल अशा पद्धतीने सगळेजण बोलत असतात. परंतु काय होईल काय नाही होईल ते आपल्याला ज्यावेळी निवडणुका जाहीर होतील, त्यांच्या जागा डिक्लेअर होतील त्यावेळेला समजेल. परंतु मित्रांनो, अलिबाग मूळची परिस्थिती जर आपण पाहिली तर मी तुमच्या हे जे काही थंबनेलवर जे काही सगळ्यांचे अलिबागमधील लोकांच्या मनामध्ये लोक म्हणतात त्याप्रमाणे असे हे उमेदवार असू शकतात, त्याच्याबद्दलची मी तुम्हाला त्यांचे फोटो सर्वांचे दाखवले. त्याच्यामध्ये सध्याचे विद्यमान आमदार महेंद्र दळवी आहेत, छोटम शेठ असतील, त्याच्यानंतर पंडित शेठ असतील, चित्रलेखा पाटील असतील, कुकू शेठ असतील. ह्याच्यापैकी मित्रांनो आपल्याला जे कोणी उमेदवार असतील ते दिसतीलच, कारण का याच्या व्यतिरिक्त दुसरे कोणी उमेदवार अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये तरी आमदारकीसाठी नाही आहे. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये पण दावे प्रतिदावे पक्षापक्षामध्ये दोन दोन नेते, मातब्बर नेते असणे, अशा कितीतरी गोष्टी या येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण जर पाहिलं मित्रांनो, तर अनंत गीते यांना दापोली मतदारसंघामध्ये लीड मिळाला, गुहागर संघामध्ये लीड मिळाला, त्याच्यानंतर महाडमध्ये जमतेम जमतेम भरतशेठ गोगावले 3-4 हजार मतांचं लीड त्यांनी तटकरेला दिला. त्याच्यानंतर तटकरे जे मागच्या वेळेला श्रीवर्धन मतदारसंघामध्ये मताधिक्य त्यांनी घेतलेलं होतं, लीड घेतलेली होती, त्याच्या 8,000 मतांनी ते मायनस गेले. आणि त्याच्यानंतर मित्रांनो 5,000 मतांची अधिकची मतं 4 मतदारसंघामध्ये अनंत गीतेकडे असताना अलिबागमध्ये ज्या वेळेला अनंत गीते साहेब आले, तटकरे साहेब आले, त्यावेळेला अलिबाग मूळ मतदारसंघामधून 40,000च्या आसपास लीड म्हणजे 39,000 वगैरे सुनील तटकरे यांना मिळाला. आणि मित्रांनो त्याच्यानंतर सर्वांची बदलण्याची दिशा बदलली आणि नक्की हे कसं काय झालं, का झालं याचा कोणीही अभ्यास करू शकला नाही. कारण की ज्या तटकरे यांना जे महाविकास आघाडी म्हणून 2019ला शकापासोबत लढलेले होते, त्यावेळेला सुनील तटकरे यांना 19,000 हा लीड अलिबागमधून मिळालेला होता. परंतु ज्या वेळेला सुनील तटकरे सोडून शकापाला सोडून महायुतीमध्ये गेले, त्याच्यानंतर त्यांना लीड मिळणार नाही असं एकंदरीत चित्र होतं. परंतु त्याच्या विपरीत अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये झालं मित्रांनो आणि 40,000च्या आसपास लीड हा सुनील तटकरे यांना मिळाला आणि 1,12,000च्या आसपास काहीतरी मतं ही सुनील तटकरे यांना मिळाली आणि 73,000 मतं ही इंडिया आघाडीच्या उमेदवार अनंत गीते यांना मिळाली. त्याच्यानंतर मित्रांनो परिस्थिती काय झाली की आता ज्या काही विधानसभेच्या पावसाळ्यानंतर निवडणुका आहेत याच्यामध्ये आमदार महेंद्र दळवी यांना असं वाटायला लागलं आणि वाटायलाही पाहिजे की आपण 100% पुढील आमदार होऊ. पण आमदार होत असताना ते वारंवार व्यासपीठावरून लोकसभेच्या प्रचाराच्या दरम्यान सुद्धा बोलत होते की पुढील 5 वर्षे महायुतीचा आमदार मीच असेल आणि आताही बोलतात. परंतु महायुतीमधून उमेदवारी त्यांना 100% मिळेल, पण महायुती झाली तर. असं असताना मित्रांनो तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपण विचार केला तर लोकसभेची गणितं आणि विधानसभेची गणितं ही संपूर्णतः वेगवेगळी असतात. मी वारंवार याच्या बाबतीत सांगितलेलं आहे. कारण का ज्या सुनील तटकरे यांना अलिबागमधून 2019मध्ये 19,000पेक्षा जास्त लीड हा शका अलिबागमधून मिळाला होता, शकाची युती असताना, तेच विधानसभेच्या उमेदवारामध्ये शकापाचे उमेदवार पंडित पाटील हे 30,000च्या आसपास मतांनी पडले, त्यांना महेंद्र दळवी यांनी 30,000च्या मतांच्या फरकाने हरवलं. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही वस्तुस्थिती आहे आणि नक्की आमदार अलिबाग मूळचा कोण होईल, महायुतीचे आमदार महेंद्र दळवी दुसऱ्यांदा आमदार होतील की नाही, महायुतीला जागा मिळेल की नाही, छोटम शेठ हे इच्छुक आहेत तर ते महायुतीतून महेंद्र दळवी यांना जागा मिळाली तर पेनमध्ये ज्या पद्धतीने धैर्यशील दादा यांचे नाक आणि तोंड ज्या पद्धतीने भाजपने दाबलं तसं छोटम शेठ यांचे दाबतील का? त्यांना महायुतीचे उमेदवार आमदार महेंद्र दळवी यांचं काम करायला सांगतील का? ते त्यांचं काम करतील का? सगळीजण म्हणत होते की धैर्यशील पाटील काम करणार नाही, परंतु धैर्यशील पाटील यांनी जोमाने काम करून 40-46 हजाराचा लीड दिला. त्याच्यामुळे मित्रांनो दावे प्रतिदावे हे जोरात आहेत आणि विरोधी पक्ष महाविकास आघाडी जो विरोधी पक्ष आहे त्याच्यामध्ये जर आपण विचार केला तर किती जोमाने लढतोय हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, 40,000च्या आसपास लीड हा अलिबाग मूळ मतदारसंघातून तटकरेंनी दिल्याच्या नंतर विरोधकांनी समोर येऊन नक्की आपण का मागे पडलो याच्यावर बोलायला पाहिजे होतं, परंतु विरोधक कुठेही मीडियाच्या समोर आले नाही, त्यांनी पराभवाची जबाबदारी स्वीकारली नाही. आपण का मागे पडलो हे जनतेला सांगितलं नाही. देशाचे सर्वोत्तम नेते राहुल गांधी पण पराभव झाल्याच्या नंतर समोर येऊन सांगतात की आम्ही का हरलो. देवेंद्र फडणवीस सांगतात की ज्यावेळेला आपण मोठमोठ्या आनाभागा या निवडणूक प्रचार दरम्यान बोलत असतो किंवा मांडत असतो त्यावेळेला आपण पराभूत झालो तर आपण त्याची जबाबदारी स्वीकारायला पाहिजे, हे राजकीय नेत्यांचं परम कर्तव्य असायला पाहिजे. परंतु अशा पद्धतीने आपण हरल्याच्या नंतर आपलं तोंडही दाखवत नाही, त्याच्यामुळे जे काही सत्तेतील तुमचे उमेदवार असतात त्यांचा कॉन्फिडन्स वाढतो, लोकांच्या मनामध्ये नक्की आणखीन संभ्रमाची निर्माण होते आणि ते सत्तेकडे असलेल्या उमेदवाराकडे झुकले जातात. ही साधी सिंपल गोष्ट पण जर काय अलिबाग मतदारसंघातील विरोधकांना कळत असेल तर ह्याच्यापेक्षा हास्यास्पद मित्रांनो काही असू शकत नाही. हे माझं वैयक्तिक मत आहे, कारण की गेली 4-5 वर्षे या मीडियाच्या माध्यमातून मी काम करत असताना तुम्ही मला जवळून पाहिलेला आहात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने विरोधक सध्या कशा पद्धतीने आमदार महेंद्र दळवी यांना थांबवतील हा एक चर्चेचा विषय ठरणार आहे. तुम्ही बघितलं की आता विधान परिषद निवडणूक आहेत आणि विधान परिषद निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून लोकसभेमध्ये शकापचे आमदार जयंत पाटील यांनी मदत केल्यामुळे त्यांना एक जागा सोडावी असं शरद पवार यांनी सुद्धा म्हटलेलं आहे. परंतु लोकसभेमध्ये इंडिया आघाडीमधून निवडणूक लढलेले इंडिया आघाडीचे उमेदवार असलेले सगळे पक्ष, शेकाप असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, काँग्रेस असेल, आता विधान परिषदेच्या उमेदवारी बाबतीत रायगडमधूनच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा विरोध व्हायला लागलेला आहे. रायगड टाइम्समध्ये ही बातमी आलेली आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, विरोधक हरल्याच्या नंतर 2024ची लोकसभेची निवडणूक हरल्याच्या नंतर त्यांच्यामध्येच काही तारतम्य राहिलेला नाही आहे आणि पराभवाचं खापर एकमेकांवर फोडण्यामध्ये ती आता लागलेलं आहे असे एकंदरीत चित्र आहे. कारण की जाहीरपणे अशा पद्धतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी पेपरला स्टेटमेंट देणं एखाद्या मोठ्या पेपरला, त्याच्यावरून त्यांच्यामध्ये काहीतरी बिनसलंय काय, त्यांच्यामध्ये काही तारतम्य आहे की नाही हे पाहणं महत्त्वाचे ठरेल. कारण की महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीला अतिशय चांगल्या प्रमाणात यश आलं, परंतु त्याच्या विपरीत मी तुम्हाला सांगितलं होतं, काही ठराविक पत्रकारांची एक मी मुलाखत बघितली होती आणि त्यांनी सांगितलेलं होतं की देशात आणि महाराष्ट्रात जे काही चाललेलं असतं त्याच्या विपरीत रायगडमध्ये होतं आणि तसंच झालं. महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीला 3च्या आसपास जागा मिळाल्या, परंतु इथे त्याच्या विपरीत तटकरे बाजी मारून घेतली. म्हणजे वातावरण ते एकंदरीत चांगलं असताना इंडिया आघाडीला इथल्या मात्र जनतेने इंडिया आघाडीला नाकारलं आणि महायुतीला स्वीकारलं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सध्या जे विरोधक असतील आणि विरोधकातील जे नेते असतील त्यांना त्यांच्या नेत्यांचं, त्यांच्या मतदारांचं मानसिक धैर्य वाढवण्यासाठी, मनोबल वाढवण्यासाठी काय करायला पाहिजे याच्यासाठी विरोधकांकडे कुठलीही रणनीती नाही आहे. कारण विरोधक समोर येऊन काय करत आहेत, काय नाही करत आहेत ते समोर येऊन बोलत नाही. मी वारंवार सांगितलं, लोकसभेच्या निवडणूक, विधानसभेच्या निवडणूक वेगवेगळ्या असतात. आमदार महेंद्र दळवी कामालाही लागले असतील, मी तुम्हाला इथे लिहून सांगतोय, आमदार महेंद्र दळवी यांना जेवढा मी ओळखतो, जरी 40,000 लीड त्यांना मिळाला असेल तरी सुद्धा ते कुठलीही निवडणूक ही हलकी घेत नाही. ते जरी ग्रामपंचायतीची निवडणूक असली तरी सुद्धा एखाद्या पक्षाला हरवायचं असेल तर ते हरवत असतात. तुम्हाला माहिती नसेल मित्रांनो, परंतु मी तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो की आमदार महेंद्र दळवी हे जे अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये आपल्या विरोधकातील जे मोठमोठे पदाधिकारी असतात त्या पदाधिकाऱ्यांच्या ग्रामपंचायतीच्या ज्यावेळी निवडणुका लागतात त्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये तो पदाधिकारी कशा पद्धतीने पराभूत होईल याच्यासाठी त्यांचे जास्त प्रयत्न असतात आणि तो जो कोणी विरोधकांचा पदाधिकारी असतो तो त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. आणि मग तशा पद्धतीने आपली ग्रामपंचायतच जर आपण वाचू शकलो नाही तर आज समोरच्या माणसाला मोठ्या ज्या विधानसभेच्या वगैरे निवडणूक आहेत ह्याच्यामध्ये हा काय मतदान देऊ शकतो, याच्याकडे काय मतदार असेल, त्याच्यामुळे ही त्यांची जी खेळी आहे ही विरोधकांच्या लक्षात येत नाही. आणि तसं मित्रांनो असल्यामुळे त्यांचं विरोधकांचं मानसिक खच्चीकरण जरी होत नसलं तरी त्यांच्या मतदारांचं मानसिक खच्चीकरण आमदार महेंद्र दळवी सांगतात, म्हणजे त्यांच्या त्या प्लॅनमधून करतात. आणि त्याच्यामुळे मित्रांनो विरोधकच हारतोय म्हणजे तो काहीच नाही आहे. निवडणुकीमध्ये एखादा माणूस हारला की त्याचं अस्तित्व हळूहळू कमी व्हायला लागतं. हे प्लॅन आणि ह्या प्लॅनची पूर्तता ते त्यांच्या डोक्यामध्ये आणि योग्य पद्धतीने करत असतात. याचा अभ्यास विरोधकांना करायला पाहिजे. मला काही विरोधकांचे काही धडे वगैरे घ्यायचे नाही आहेत, परंतु ज्या वेळेला निवडणुका समोर आहेत आणि संपूर्ण शरद पवारसह उद्धव बाळासाहेब ठाकरेसह सगळे नेते कामाला लागलेले असताना आज अलिबाग मतदारसंघामध्ये मित्रांनो विरोधक कुठेही काहीही करताना दिसत नाही आहेत. त्याच्यामुळं ही दुर्दैवाची गोष्ट आहे, कारण का जनतेच्या मनामध्ये एकदा बिंबलं की बाबा अशा पद्धतीने हाच आमदार आपल्याला जमेल किंवा विरोधक आता सक्षम राहिलेलेच नाही, तर मग त्याचा फायदा कुठेतरी मतदानाच्या वेळी हा सत्ताधारी पक्षातील उमेदवाराला मिळतो. एक जर आपण निवडून जिग्नेश भोईरने मला 40 रुपये पाठवलेले आहेत, गरिबांचा आमदार दिलीप भोईर छोटम शेठ. जिग्नेश भोईर ही एक मित्रांनो यांनी एक मला कमेंट केलेली आहे, तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवर जे लाईव्ह बघतात त्यांना, की याला कुठला तरी एक स्टिकर बोलतात. ज्या वेळेला मी लाईव्ह होतो त्यावेळेला तुम्ही मला अशा पद्धतीने काही पैसे ज्यावेळी देता त्यावेळी तुमची जी काही कमेंट असते ती काही वेळ त्या स्क्रीनवर दिसते. जसं जिग्नेश भोईर आता यांनी मला 40 रुपये दिले आणि गरिबांचा आमदार दिलीप शेठ भोईर हे आमदार असतील याच्यासाठी ही पोस्ट तुम्हाला सगळ्यांना दिसावी, हे ह्यासाठी 40 रुपये दिले. म्हणून मित्रांनो मी तुम्हाला सांगत होतो महायुतीमध्ये सुद्धा आलबेल आहे आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीने जरी महायुतीचे उपाध्यक्ष दिलीप भोईर हे असले तरी सुद्धा महायुतीतून आमदार महेंद्र दळवी यांना जागा मिळणार आहे, तरी सुद्धा हे एकमेकांमध्ये अशा आमदारांचे जे काही समर्थक असतील, छोटमशेठ दिलीप भोईर यांचे समर्थक असतील, यांच्यामध्ये अशा पद्धतीने चढावडी आहे. मित्रा, अशाच पद्धतीने चढावडी लोकसभेच्या उमेदवारीच्या बाबतीत धैर्यशील दादा यांच्या बाबतीत सुद्धा झालेली होती. वरच्या पक्षाने त्यांना सांगितलं की तू गप्प बस, नाकाने त्याचं तोंड दाबलं. त्याच्यानंतर त्यांनी निमूटपणे त्यांनी तटकरे यांचं काम केलं. कशा पद्धतीने ते मेळाव्यामध्ये सांगत होते तुला चांगल्या पद्धतीने माहिती असेल की कशा पद्धतीने सांगत होते मेळाव्यामध्ये, मला आमदारकी द्या, मला खासदारकी द्या, खासदारकी द्या, आणि ते काम करणार नाहीत असं आपण आपल्याला दिसलं धैर्यशील पाटील, परंतु तसं काही झालं नाही. धैर्यशील पाटील यांनी न भूतो न भविष्य 46,000 लीड अजूनही तटकरेंनी दिला आणि त्याच्यामुळं अलिबाग आणि मुरुडमधून ते जिंकून आले. मित्रांनो, अशी परिस्थिती आहे छोटम शेठ यांच्या उमेदवारीच्या बाबतीत. आता ते अपक्ष उमेदवार जर राहत राहत असतील तर अपक्ष सुद्धा उमेदवार त्यांना भारतीय जनता पार्टी राहून द्यायला देईल की नाही, कारण की आज फडणवीस असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, मोठमोठे नेते आज पक्षामध्ये आहेत. ते खरोखर त्यांचं एवढा मनाचा मोठेपणा आहे का, एवढे धैर्य आहे का की ते उरणचे आमदार महेश बालदी यांच्यासारखं अपक्ष राहतील? देव जाणो मित्रांनो. तर मित्रांनो, आपण पुन्हा विषयाकडे, टायटलकडे येऊया. मधीच एखाद्या पद्धतीने अशा बोललो की आपण भरकटत जातो. आता मी काय म्हणत होतो तुम्हाला आता त्याचं याच्यामध्ये मी विसरतो. असो मित्रांनो, मला वाटतं 15-16 मिनिटाचा हा व्हिडिओ झालेला असेल आणि याच्यामध्ये विरोधकांच्या बाबतीमध्ये आपण बोलायला पाहिजे, कारण की विरोधक जर सक्षमपणे काम करत नसतील तर मात्र उमेदवाराला त्याचा फायदा होतो. लोकसभेच्या उमेदवारीच्या अगोदर विरोधक हे अतिशय जोमाने काम करत होते आणि खऱ्या अर्थाने ज्या वेळेला चित्र हे विधानसभेचं आपल्याला वेगळं दिसलं असतं. आणि विरोधकांची मित्रांनो सगळ्यात मोठी चूक ही वारंवार मी बोलताना त्यांच्याशी समोरासमोर त्यांना बोललेलो आहे, त्यांना सांगितलेली आहे, परंतु आज मी तुम्हाला जाहीरपणे सांगतोय मीडियाच्या माध्यमातून, विरोधकांची मित्रांनो सगळ्यात मोठी चूक काय असेल तर आज महायुतीकडे त्यांचा उमेदवार आहे, परंतु विरोधकांकडे अजूनपर्यंत घोषित उमेदवार नाही की विधानसभेला 2000 पावसाळ्यानंतर हा हा उमेदवाराचा चेहरा असेल. मी वारंवार विरोधकांना याच्याबद्दल विनंती केलेली आहे की तुम्ही तुमचा चेहरा ठरवा आणि त्याला घोषित करा. त्याच्यामुळे आज हा उमेदवार राहील, उद्या तो उमेदवार राहील, याच्यामध्येच जनता आणि मतदार त्यांचे चाचपडत पडलेले आहेत. आपल्याला कोणाला मतदान करायचं आहे, कोणाला मतदान नाही करायचं, हे जनतेच्या मनामध्ये संभ्रमाची परिस्थिती निर्माण आहे. त्याच्यामुळे विरोधकांमध्येच मित्रांनो ताळमेळ नाही, त्यांना कॉन्फिडंट नाही, त्यांना आत्मविश्वास नाही, त्याच्यामुळे ते आपले उमेदवार म्हणून कोणाला जाहीर करत नाही आहेत. आज नको नको तसल्या गोष्टी बोलल्या जातात. माझा एक मित्र त्या दिवशी म्हणत होता की छोटम शेठ हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये जातील. उद्धव बाळासाहेब ठाकरेचा गटाचाच एक नेता होता, कार्यकर्ता होता, ते छोटम शेठ हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये जातील. त्याच्यानंतर संजय राऊत यांच्याशी त्यांचं बोलणं झालेलं आहे, त्यांना अलिबागची उमेदवारी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून मिळेल. मित्रांनो, ह्या सगळ्या परिस्थिती तुम्ही दोन लोकसभेमध्ये इंडिया आघाडी एकत्र लढली आहे, त्याच्यानंतर अशा पद्धतीने ह्या गोष्टी उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे कार्यकर्ते बोलायला लागलेले आहेत. मला एकच सांगायचं आहे, या अशा सगळ्या गोष्टी मित्रांनो का होत आहेत? कारण का इंडिया आघाडीकडून किंवा महाविकास आघाडीमधून अलिबाग मुरुडचा उमेदवार मित्रांनो ते घोषित करत नाही. आतून हा उमेदवार राहील, उद्या आतून सगळे जण हा उमेदवार असेल, तो उमेदवार असेल, मग त्याला फायदा मित्रांनो काही राहत नाही आहे. आपला नेता कोण असणार आहे हा महत्वाची गोष्ट आहे. अचानक ज्यावेळेला एखादा नेता आपण ज्यावेळेला एखादा आपण आपल्या पक्षाच्या माध्यमातून जाहीर करतो, त्याच्यामुळे त्याचा दूरगामी परिणाम हे विरोधी पक्षाला भोगायला लागतात, कारण की अचानक कोण उमेदवार आला तर मित्रांनो तोपर्यंत हातातून वेळ निघून गेलेली असते, जेवढी मला पत्रकारिता समजते त्यावेळी तेवढी, आणि त्याच्यानंतर त्याचा फायदा हा सत्ताधारी उमेदवाराला मिळत असतो. असो मित्रांनो, गेली 5 वर्षामध्ये जो व्यक्ती अतिशय शून्य होता, आमदार महेंद्र दळवी, त्यांनी 5 वर्षांमध्ये जवळजवळ कित्येक वर्षे शेकापची सत्ता असलेली, कित्येक कार्यकर्ते असलेले गावागावामध्ये, खेड्याखेड्यामध्ये त्या सर्वांवर मात करून अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी त्यांचे कार्यकर्ते शून्यातून 100% म्हणायला हरकत नाही, त्यांचे कार्यकर्ते नेते हे प्रत्येक ग्रामपंचायत आणि गावागावामध्ये, खेड्याखेड्यामध्ये आपण त्यांनी तयार केले, हे आपण पाहिलेले आहेत. आणि त्याचे उदाहरण तुम्हाला मित्रांनो, जे काही अलिबाग मुरुड मतदारसंघातील 373 वॉर्ड आहेत, त्या 373 वॉर्डमध्ये कशा पद्धतीने भले त्याच्यामध्ये सुनील तटकरे यांचं जास्त यश असलं किंवा काम असलं तरीसुद्धा 90% काम हे अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांचं आहे. आणि कशा पद्धतीने प्रत्येक बूथमधून त्यांना सुनील तटकरे यांना लीड मिळाला किंवा आमदार महेंद्र दळवी यांनी त्यांना लीड मिळवून दिला. त्याच्यामुळं 5 वर्षामध्ये त्यांनी या सगळ्या गोष्टी केल्या आणि 40 ते 50 वर्षापेक्षा जास्त, 75 वर्ष मला वाटते आयुष्यमान असलेला पक्ष किंवा 75 वर्षापासून असलेला पक्ष शेकापला 5 वर्षामध्ये त्यांनी मागे ढकललं. आज अशी शेकाप पक्षाकडे परिस्थिती आलेली आहे की त्यांना भले महाविकास आघाडीच्या माध्यमातून का होईना, परंतु आपला उमेदवार जाहीर करायची वेळ अजूनपर्यंत आलेली नाही. घोषणा ते 5 वर्षामध्ये मित्रांनो त्यांना घोषणा करता आली नाही की आमचा हा उमेदवार असेल. निश्चितच मित्रांनो महाविकास आघाडीकडून शेकाप पक्षाला उमेदवार मिळेल, पण उमेदवार घोषित होणार कधी ह्याचा अभ्यास विरोधकांनी केला तर बरा होईल. त्याच्यामुळे मित्रांनो अशा पद्धतीचं मी आता टायटल दिलेलं आहे, दुसऱ्यांदा आमदार महेंद्र दळवी होतील की नाही होतील. लोकसभेमध्ये जी गणितं झाली त्या गणितामुळे निश्चितच सत्ताधाऱ्यांचा आत्मविश्वास उंचावलेला असेल. येणाऱ्या कार्यकालामध्ये ज्या पद्धतीने सुनील तटकरे यांच्यासाठी महेंद्र दळवी यांनी काम केलं, तशाच पद्धतीने ज्या पद्धतीने अलिबागमध्ये हॉरिझॉन हॉलमध्ये त्यांचा नवनिर्वाचित खास सत्कार, अरे भाई अलिबाग मुरुडचे आमदार महेंद्र शेठ अभिषेक रोहित हा सत्कार केला हॉरिझॉन हॉलमध्ये, त्यावेळेला तटकरे यांनी सांगितलं की अलिबागकडे मी खास करून लक्ष देणार आहे. म्हणून निश्चितच अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीमध्ये खास करून रोहा खारगाव हा एक जिल्हा परिषद गट येतो आणि मुरुडमध्ये तटकरे यांचं चांगल्या पद्धतीचं होल्ड आहे. त्याच्यामुळं राष्ट्रवादीची जी काही मतं आहेत ती ऑटोमॅटिकली जर काय सुनील तटकरे यांनी सांगितलं तर ती आमदार महेंद्र दळवी यांच्याकडे येतील आणि तो एक फायदा आमदार महेंद्र दळवी यांना मिळालेला आहे. कारण की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे, शेकापकडे, काँग्रेसकडे फक्त 73,000 मत आहेत मित्रांनो. जर शेकापकडे मागच्या वेळेला 90,000च्या आसपास मतं होती आणि ती 79, मला वाटतं 79,000च्या आसपास मतं होती आणि हे तीन पक्ष लढले तरी सुद्धा त्यांच्याकडे 73,000च मतं होती. मग ह्याचा अर्थ मित्रांनो नक्की या मतांमध्ये 73,000 मतांमध्ये सर्वात जास्त वाटा कोणाचा आहे? शेकापचा आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आहे, काँग्रेसकडे आहे? हे पण पाहणं मित्रांनो अगत्याचं ठरणार आहे. परंतु त्या 73,000 मधून पण 6,000 मतं जर आपण शेकापचे असतील तर कमी केली विचार केला तर 73 मधून पण 6,000 कमी झाली. अशा पद्धतीने मित्रांनो फक्त आणि फक्त विरोधकांनी उमेदवार न दिल्यामुळे अशा पद्धतीच्या गोष्टी होत राहणार आहेत. त्याच्यामुळे एखाद्या उमेदवाराला जर आपल्याला हरवायचं असेल सत्तेतील तर आपल्याकडे एक रणनीती असायला पाहिजे. विरोधकांकडे त्यांचा उमेदवारच नसला कारणाने ते काय रणनीती करणार, हा पण महत्त्वाचा विषय आहे. आपण त्यांना असे हरू, आपण त्यांना तसे हरू, तोंडाच्या वाफा करून कधीही समोरच्याला हरवता येत नाही. सुनील तटकरे हे का जिंकतात? सुनील तटकरे त्यांच्याकडे एक स्ट्रॅटर्जी असतात. ते प्रत्येक उमेदवाराला त्यांच्या वैयक्तिक स्वरूपात घरी जाऊन भेटतात, ग्रामपंचायत सरपंचाला खास करून, आणि त्यांच्या काय समस्या असतात ते जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. तसेच विरोधकांमध्ये एखादा नाराज नेता असतात, त्याचं तोंड बंद करण्याचा प्रयत्न करतात. त्याच्या काय समस्या असतील तर त्या सोडवण्याचं आश्वासन देऊन त्याचं तोंड बंद करतात, त्यांचे हातपाय वाढतात आणि त्याचा फायदा त्यांना निवडणुकीमध्ये होत असतो. त्यांच्याकडे पूर्णपणे स्ट्रॅटर्जी असते, कशा पद्धतीने अल्पसंख्याकांचे मेळावा घेतले, कशा पद्धतीने ते मुंबईतील त्यांचे जे मतदार असतात त्यांच्याशी जवळीक साधून असतात. मित्रांनो, मतदारांशी जवळीक साधणारा नेता पाहिजे, म्हणून सुनील तटकरे जिंकतात. जर तुम्ही मतदारांच्या जवळ जात असाल आणि अचानक नंतर मतदारांच्या समोर गेला तर मतदार तुम्हाला ऍक्सेप्ट करणार नाही, कारण का तुम्हाला तुमचा नेता कोण आहे माहीत नसतं. मतदारांच्या समस्या तुम्ही मतदारांच्या सांगतो मी, समस्या तुम्ही सोडवत नसतात, तुम्ही फक्त कार्यकर्त्यांच्या बाबतीत चालत असतात. तसं आता होऊन चालणार नाही. आपल्या मतदारांशी विरोधकांनी पोहोचायला पाहिजे. मित्रांनो, जवळजवळ 24 मिनिटाचा हा व्हिडिओ झाला आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने विरोधकांना काही बोलणं फार महत्त्वाची गोष्ट होती आणि त्या दृष्टिकोनातून मित्रांनो हा एक छोटासा व्हिडिओ बनवला. भले विरोधक मला शिव्या श्राप देतील, पण वस्तुस्थितीवर Atish Gaikwad हा बोलतोच हे तुम्हा आम्हा सर्वांनाच माहिती आहे. म्हणून मित्रांनो एक छोटासा व्हिडिओ बनवला की पुन्हा अलिबागचे आमदार महेंद्र दळवी महायुतीचे आमदार होतील का, हे पाहणं अगत्याचं ठरणार आहे. पावसाळ्यानंतर आपल्याला चित्र स्पष्ट होईलच. तुर्तास इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.